काय बरं का त्या बयाचा मार बघून अक्षरशः अंगावर काटा उभा राहिला तिथं इतके क्रूरपणे मारणं म्हणजे स्वतःच्या लेकरात हे स्वतः दुसऱ्याचं लेकर बघत नाही आहेत त्याला मारायच्या उद्देशानं हल्ला त्यांच्यावरती हो राहा त्यांना मारून टाकावं हो। त्यांचा खून होईल हा उद्देश ठेवूनच अपहरण करून सामूहिक कट रचला सगळ्यांनी मिळून आणि त्यांना त्यांचं अपहरण करून त्यांचा खून करण्याचा प्रयत्न केला इतका भयानक मार त्यांच्या डाव्या छातीवरती पण आहे पायावरती पण आहे पाठीवरती पूर्ण आहे हात पण गेलेला आहे परंतु इथं आल्याच्यानंतर एक अशी माहिती मिळाली की डॉक्टरांनी काहीतरी लिहिलं नाही म्हणजे आमच्या डॉक्टरांवरती ऑब्जेक्शन नाही की त्यांनी सिंपल इंजुरी किंवा सिंपल मारे बाबा साधं साधं असा काही दबाव हे का दबा हो काय का स्थानिक का, डॉक्टरांवरती ही शंका येते परंतु त्या डॉक्टरांना आम्ही दोष देणार नाहीत विनंती मात्र आपल्या माध्यमातून इथल्या डॉक्टरांना मी करणार आहे चौकशीच्या फेऱ्यात आपण येऊ नये ही विनंती एखाद्याच्या लेकराला मार लागला ला आहे आणि तुम्ही कोणत्या राजकीय नेत्याचा किंवा कोणत्या पालकमंत्र्यांनी जर फोन लावला असेल जर तरचा विषय त्यांना त्यांचे लोक वाचवण्यासाठी जसं की त्यांनी मागं पण वाचवली होती मी मागंच सांगितलं होतं की हे सगळे सहा आरोपी पन्नास साठ जण होते संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणात ते करा ही वेळ आली नसती प्र हां प्रत्येक ओ कायदा सुय तर राहिलीच कुठं राहिलीच नाही आहे यांनी हे पहिले जर वाचवले नसते आरोपी तर ह्या घटना घडल्या नसत्या त्यांना असं कळून चुकलं आहे की जरी खून केला तरी आम्ही बाकीचे मदत करणारे यांना आम्ही सह होत नाहीत आमचं काय होत नाही ना या जिल्ह्यात असा त्यांचा गैरसमज झाला म्हणून या घटना व्हायला लागल्यात आणि या घटना जर थांबवायच्या असत्या तर इथून मागं सरकार पक्षाच्या प्रतिनिधींनी सरकारनी विशेष करून मुख्यमंत्री फडणवीसांनी हे आरोपी वाचवायला नको होते संतोष भायच्यामधले आता किमान याच्यातल्या तरी वाचू नका यांना सगळ्यांना मोका लावा यांच्यावरती यांनी म्हणजे खूनच करायचा यांचा उद्देशच होता तीनशे सात पण लागली पण मोका लागणं गरजेचं आहे आणि एक विशेष सांगतो महत्त्वाचं अल्पवयली येतं नामके येतन तमके येत असं म्हणून कुठलाही सुट्टा कामा नाही हे विशेष करून बीडच्या पालकमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्री आज दादा पवारांना सांगतो हे होऊ देऊ नका आणि आता मराठा समाजाला एक माझी विनंती आपल्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून बाबा किती दिवस भेटायला जात आता असं मारल्यावर मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेतलं मीडियाच्या बांधवाच्या साक्षीनं राज्यातल्या मुख्यमंत्री फडणवीसांना दोनही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि शिंदेसाहेबांनाही सांगतो पालकमंत्री म्हणून अजितदादांना दुसऱ्यांदा सांगतो मी हे प्रकरण आता गांभीर्यानं घेतलं आम्हाला असं वाटलं होतं की हे धडा घेतील आणि सुधरतील पण हे काय सुधारायचा अंदाज दिसत नाही ही गुंडाची टोळी हिचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे आणि मी मराठा समाजाला जाहीरपणानं सांगतो आता आपले लेकरं जर असे मारून टाकणार असले तर भेटायचं किती दिवस की उंदराचा सुळसुळाट कायम संपावं लागणार आहे आता त्याच्यासाठी शंभर ते दोनशेच्या आसपास प्रतिष्ठित राजकीय लोक आहेत आमचे काही काही सामाजिक आहेत यांच्याशी बीड जिल्ह्यातल्या ले लोकांशी मी चर्चा करणार त्याचं कारण असं आहे की आता यांचा ह्या टोळीचा नायनाट करावा लागणार आहे आप आपल्यालाच त्यांनी यांना आता यांच्यावरती प्रहार करणं गरजेचं आहे सरकार का यांना संपित नाही अजिबात संपित नाही त्यामुळे आता हे आम्हाला संपावं लागणार आहे आणि ते मात्र मी आता मनावर घेतलेलं आहे म्हणून मराठा समाजाच्या प्रमुख जे दोनशेचे दीडशे दोनशेच्या आसपास प्रमुख बीड जिल्ह्यात लोक यांशी चर्चा आहे ती याच्यासाठी आहे की त्यांनी उद्या म्हणू नये इतकं भयानक दृश्य आम्हाला बघावं लागलं हो बादगे एक बादगे एक बघा माझा मा माझा माझा महत्त्वाचा विषय तुम्हाला अगोदर क्लिअर करू द्या कारण मी हे गांभीर्यानं आणि शिरेज बोलतोय हे जर आमचे लेकरं बाळं उघड्यावर उचलून मिळून दहा दुपारा जरी याचा खून करणार असले आणि सरकार जरी यांना थांबवणार नसलं आम्हाला वाटलं होतं दो ते दोघंही त्यांच्या लोकाला समजून सांगतील पण त्यांनी सांगितलं नाही वाटलं होतं आम्हाला हे सुधरतील पण हे सुधरत नाहीत म्हणून मला आमच्या आता प्रतिष्ठित जे राजकीय सामाजिक मोठाले घरानेत बीड जिल्ह्यातले यांना बोलायचं आणि यांच्या कानावरती टाकायचं आहे आता मात्र सुट्टी देऊन चालणार नाही आहे कारण आम्ही किती वेळेस नुसतं भेटणार आहेत आलं की भेटायचं त्याला विचारायचं तू कसं चाललं आहे काय आहे आणि निघून जायचं हे पोरं मरायचं थांबायचं असतील तर ही टोळीचा नायनाट करावा लागतो कारण नेत्यांना आमच्या प्रतिष्ठित नेते ना म्हणणार नाही मी त्याला प्रतिष्ठित जे आमचे लोक आहेत आहेत शंभर दीडशे त्यांना सांगणं याच्यासाठी गरजेचं आहे की त्यांना उद्या असं वाटू नये एवढी भयानक परिस्थिती आम्हाला बघावं लागली कारण मी ती परिस्थिती मात्र करावी लागणार आहे मला येईन सुद्धा सांगतो तुम्हाला ही परिस्थिती आता करावी लागणार आहे यांना थांबायला यांचा नायनाट करावा लागणार आहे आपल्याला जे उचलायची वेळ ते उचलावं लागणार आहे त्याच्याशिवाय पर्याय नाही फक्त पुन्हा तेच सांगतो याच्यासाठी सांगायचं आहे आमच्या आम लोकांना की त्यांनी उद्या आम्हाला म्हणू नये किंवा बघताना त्यांचं अंग थरथरू नये मी हे जबाबदारी स्टेटमेंट करतो आहे आणि मी ज्यावेळेस बोलतो ना त्यावेळेस करतो हां मी सोडत नाही फक्त त्यांच्या कानावर मात्र एकदा टाकतो कारण इतकी विदारक परिस्थिती झाली इतकं भयाव वातावरण झालं बघावसुद्धा वाटत नाही असे शब्द त्यांच्या राहणार आहेत कारण ह्यांना सुधारायला संधी दिली ती पण हरामखोर पायदा सुधारली नाही